खिलारवाडी तालुका जत जिल्हा सांगली येथे भर दुपारी शेतकऱ्याच्या घरात घरफोडी, रोख रक्कम नेली चोरून. खिलारवाडी तालुका जत जिल्हा सांगली येथे भर दुपारी शेतकऱ्याच्या घरात घडलेल्या घरफोडीने परिसरात खळबळ उडाली आहे. चोरट्याने घरातील तिजोरी फोडून सत्तर हजार रुपयाचे दागिने व रोख रक्कम लंपास केली असून ही घटना दिनांक पंधरा एप्रिल रोजी घडली. फिर्यादी ज्ञानेश्वर खंडू कोंडलकर, राहणार खिलारवाडी, तालुका जत यांनी जत पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली आहे. त्यांच्या राहत्या घराचे कुलूप तोडून चोरट्याने घरात प्रवेश केला. घरातील तिजोरी उघडून त्यामधील तीस हजार रुपये किमतीचे अर्धा तोळ्याचे सोन्याचे झुबे, तीस हजार रुपये किमतीची अर्धा तोळ्याची सोन्याची बेल तसेच दहा हजार रुपये रोख रक्कम असा एकूण सत्तर हजार रुपयाचा ऐवज चोरून नेण्यात आला असून याबाबत जत पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. पोलिसांनी संशयितांचा शोध सुरू केला आहे. अद्याप कोणालाही अटक नाही. याबाबत जत पोलिसात तक्रार नोंद झाली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.